यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवता वास करतात असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूपं, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तीचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा, नवरात्रीच्या नवदुर्गांचा दैदिप्यमान इतिहास. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पत्नी एमिली शेंकल या एक महत्त्वपूर्ण पण तुलनेने अल्पपरिचित व्यक्तिमत्व आहेत. नेताजींच्या जीवनप्रवासात त्यांचा सहभाग तसेच भूमिका मोलाची होती. एमिली शेंकल यांचा जन्म 19 डिसेंबर 1910 रोजी ऑस्ट्रेलियातील व्हिएन्ना येथे झाला. त्या एका कॅथलिक कुटुंबातील कन्या होत्या. त्यांचे वडील ह्युगो शेंकल हे एक नामांकित पशुवैद्यक होते. एमिली लहानपणापासूनच अभ्यासू, विनम्र आणि कलाप्रेमी स्वभावाच्या होत्या. 1934मध्ये सुभाषचंद्र बोस युरोपात असताना त्यांची ओळख एमिलीशी झाली. बोस जर्मनीत भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे कार्य करत असताना ते जर्मन भाषेतील पत्रव्यवहारासाठी एक सहाय्यक शोधत होते. त्याचवेळी एमिली त्यांना भेटल्या आणि त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण स्थान मिळवले. सुभाषचंद्र बोस आणि एमिली शेंकल यांचा विवाह 1937मध्ये ऑस्ट्रेलिया येथे झाला, परंतु हा विवाह गुप्त ठेवण्यात आला होता. भारतातील राजकीय परिस्थिती, स्वातंत्र्य लढ्याची गतिमानता तसेच बोस यांच्या ध्येयवादी जीवनामुळे या नात्याला फारसे सार्वजनिक स्वरूप मिळाले नाही. 1942मध्ये एमिली आणि नेताजींना एक कन्या झाली, अनिता बोस फाप. अनिता या पुढे अर्थशास्त्रज्ञ बनल्या आणि जर्मनीत प्राध्यापिका म्हणून कार्यरत राहिल्या. नेताजी स्वातंत्र्यासाठी अखंड झगडत असताना एमिली यांनी आपले आयुष्य प्रामुख्याने ऑस्ट्रेलियातच व्यतीत केले. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या अस्थिर काळात त्यांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागले. पतीचा मृत्यू कधी, कुठे, कसा झाला याची निश्चित माहिती त्यांना कधीच मिळाली नाही. तरीही त्यांनी संयमाने, धैर्याने तसेच प्रतिष्ठेने आयुष्य जगले. एमिली शेंकल यांनी आपल्या कन्या अनिता यांचे संगोपन केले. त्यांनी प्रकाशझोतात न राहता एक सामान्य पण सन्माननीय आयुष्य जगणे पसंत केले. त्यांचे निधन 13 मार्च 1996 रोजी ऑस्ट्रेलियात झाले. त्या एका महान क्रांतिकारकाच्या पत्नी असूनही कधीही प्रसिद्धीच्या झोतात आल्या नाहीत. सुभाषबाबूंप्रमाणेच त्यांच्यातील साधेपणा आणि ध्येयनिष्ठा लक्षवेधी होती. नेताजींनी निवडलेली जीवनसंगिनी म्हणून त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात एक वेगळे पण महत्त्वपूर्ण स्थान निर्माण केले. एमिली शेंकल यांचे आयुष्य आपल्याला सांगते की महान व्यक्तिमत्वांच्या जीवनात शांतपणे मागे उभे राहून आधार देणारे काही व्यक्ती असतात, ज्यांचे योगदान अमूल्य असते.